शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आज दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ पा पाहतोय आपण. हे लोडिंग चाललं आहे. श्री अब्दुल मुजीद पटेल सर, रिटायर मुख्याध्यापक, अहमदपूर, जिल्हा लातूरसाठी थाई जांभळ हे जे लोडिंग चाललेलं आहे. दोन वर्षाची रोपं आहेत. रोप लावलं की अगदी आपल्याला दीड दोन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आपल्याकडं कोकण बहाडोली थाई जांभळ, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ अशी सर्व रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात. पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बीड मिळते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे पस्तीस एकरात. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे किंवा धरणात, विमानतळात, रेल्वे मार्गात जातात त्यांच्यासाठी पाच वर्षाची तयार फळझाडे, आंबा, बुटकी लोटन नारा असेल, मलेशियन डॉर्फ, त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेलं.